समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिक्षित व्यक्तिमत्व ॲडव्होकेट मनोज
मोहित झाले भान हरपुनी रमण गोपिका श्याम रंगी भाऊन गेले. मन भुलविलसा कान्हा झुलविलसा नटनावर गिरिधारी त्याच्या संग दंगले रास रंगले. जाऊ मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
आणि आनंद देणारा क्षण. गोविंदा पथकाला विनंती करेन, आपले नाव नोंदणी करून घ्या. बोला छत्रपती. माजी नगरसेवक मयुरेजी नेटकर साहेब, रोहितजी जगताप साहेब, त्यानंतर चिन्मय समेळ स्वभावाचं व्यक्तिमत्व नितीनजी पाटील साहेब, आदरणीय आमचे संजयजी कापडे साहेब अभिनेते यांच्या पवित्र शुभास्ते साहेबांचा इथे सन्मान होतोय. धन्यवाद. आपली रजिस्टर नाव नोंदणी करून घ्या. पुढचा सन्मान होणार आहे.
आता जे माझ्यासोबत असलेले कार्यकर्ते, मग आमचे गौरव कानपे असतील, डिंगोरकर साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, की त्यांनी एक अभिनव कल्पना साक साकार केले की आशिष नाईक मित्रमंडळ. आशिष नाईक कोण, तर आजच्या या नवीन कार्यकर्त्यांना माहीत पाहिजे. अतिशय विश्वासू आणि अतिशय चांगला जो समाजात काम करणारा या विभागात, तक्का विभागात असा आशिष एक कार्यकर्ता होता. आणि दुर्दैवाने एक छोट्या चांगल्या काम करत असताना त्याला त्याच्यावर हल्ला झाला आणि तो मारला गेला. त्या मित्राचे एक ऋण असतात मित्रा याच्या समाजात, तर ते ऋण कसे फेडावे ते या मित्रांनी खरोखर या मित्रांचं मी आजच्या दिवशी या सगळ्यांना धन्यवाद देईल की अशा चांगल्या मित्राचं वर्षातून कधीतरी दारू पिऊन पार्ट्या करण्यापेक्षा असा एक सामाजिक कार्य उपक्रम करणं आणि यांनी या सर्व ग्रुपने जो केलाय तो अभिनव कार्यक्रम केलेला आहे. एक श्रीकृष्ण जन्माष्टमी एक कारण असतं, पण जो समाजाला एक वेगळं वळण, चांगलं वळण देण्याचं काम या तरुण मित्रांनी केलेलं आहे. त्यामुळे मी आजच्या या मित्रमंडळाचं दरवर्षीप्रमाणे तिसरं वर्ष आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात, सुयोजन सुनियोजन कार्यक्रम असतो आणि यांना मी खूप खूप धन्यवाद देईल. असेच कार्यक्रम यांनी आशिषच्या नावाने असतील किंवा समाजात असे काही लोक जे असतील कर्तबगार, या मुलांच्या नावाने मित्रांच्या नावाने करत राहावं. आशिष यांच्या या नावा म्हणजे आशिष नाईक मित्रमंडळ यांच्या अभिनव कल्पनेमुळे आशिष हा अजरामर झालेला आहे. येता जन्माला सर्व का होतात, पण आशिषला अजरामर करणारे हे मित्रमंडळ माझ्यासोबत जे उभे आहेत ते, त्यामुळे या मित्रांना मी खरं मी धन्यवाद मानेन आणि यांनी असंच वर्षानुवर्ष कार्यक्रम आशिषच्या नावाने करत राहावं एवढे आजच्या दिवशी शुभेच्छा देत होतो.
तर्फे आज इथे दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आशिष नाईक मित्रमंडळी या इथे सावतामाळी सभागृहाच्या इथे छोट्या प्रमाणात दहीहंडी साजरी करायची लहान मुलांची. आज त्याला हे भव्य दिव्य स्वरूप हे आमचे विक्रांत डिंगोरकर आणि आमचे गौरव कानपळे या मित्रमंडळींनी, बगा बगाटे साहेब यांनी मोठ्या प्रमाणात त्याचं ब स्वरूप दिलेलं आहे. मी त्यांच्या स्वर मनापासून आभार मानेन आणि आशिष नाईकचं नाव असंच पुढे जोमाने चालू राहू द्या, हा कार्यक्रम अजून चांगला भरगच्च प्रमाणे होऊ द्या अशी त्यांना शुभकामना देतो. धन्यवाद.
दरवर्षी आम्ही अशी दहीहंडी साजरी करत राहू. अ, गेल्या वर्षी आम्ही अभिनेता अजिंक्य ननावरे, जो शिव छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अ, पिक्चर मराठी पिक्चरमध्ये करत आहे, त्याला बोलवलेलं. यावेळेस आम्ही अ, सं संजय खापरे साहेब, जे मराठी पिक्चरमधले फेमस कलाकार आहेत, त्यांना यावेळेस आम्ही आमंत्रण केलेलं आहे. थोड्याच वेळात ते देखील येणार आहेत आणि सर्व आनंदाने आम्ही दहीहंडी साजरी करू.